नमस्कार. पार्थच्या लग्नाची पत्रिका वसुंधराने फाडल्यामुळे आता मात्र मालिनीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. कधी न बोलणारी मालिनी आता वसुंधरावर धावून येते आणि म्हणते, ताई बास झालं तुमचं, आता खूप आम्ही सहन केलं. घरात मोठे आहात म्हणून आम्ही तुम्हाला मान देतोय, त्याचा तुम्ही फायदा घेऊ नका. आम्ही तुम्हाला मान देतोय तर तुम्ही आमचा अपमान करताय, ही कोणती तुमची पद्धत? आणि तुम्हाला शेवटचं सांगते हा वसुताई, इथून पुढे पार्थच्या लग्नाविषयी एकही मी गोष्ट ऐकून घेणार नाही, खपवून घेणार नाही. जर तुम्ही पार्थच्या लग्नाविषयी चुकीचं वागलात ना तर याद राखा, असं मालिनी चांगलंच वसुंधराला खडसावते. तेव्हा वसुंधराला धक्काच बसतो. पार्थला सुद्धा वसु आत्याचा खूपच राग आलेला असतो. तर इकडे जीवाला काय समजत नसतं की काय करू आता मी यातून, घरामध्ये नुसती भांडणं चालू आहेत. तो या बाबतीत काव्याशी देखील बोलू शकत नाही. त्यानंतर रम्या ही जीवाला तिच्या रूममध्ये घेऊन येते आणि म्हणते, बघ जीवा, तिच्या आणि पार्थचे लहानपणीचे कपाटामध्ये सर्व चिकटवलेले फोटो ती जीवाला दाखवते आणि म्हणते, बघ बघ, आम्ही दोघंही लहान असल्यापासून मी पार्थवर प्रेम करते, लहानपणापासून मी पार्थवर प्रेम करते आणि आता अचानक मी त्याच्यावर प्रेम करणं सोडून देऊ? अरे मी पार्थ माझा नवरा असण्याची स्वप्न बघितली आहेत, लग्न करीन तर पार्थशी, हे माझं स्वप्न आहे. आणि तुझं जर एका मुलीवर प्रेम असेल आणि तुला तिला विसरायला सांगितलं तर तू तिला विसरशील का? आणि मी लहानपणापासून एवढ्या जपलेल्या आठवणी मी दुसऱ्याच्या ताब्यात कशा देऊ? तू तरी तुझ्या प्रेमाच्या आठवणी दुसऱ्या कुणाच्या ताब्यात देऊ शकतोस का? तेव्हा जीवाला काय बोलावं ते समजत नाही. त्यानंतर जीवा हा पार्थकडे येतो आणि रम्या काय बोलली ते पार्थला सांगतो. तेव्हा पार्थ म्हणतो, अरे तिला किती समजावलं, मूर्ख आहे का ती? अरे माझं तिच्यावर प्रेमच नाहीये, मी तिच्याकडे त्या दृष्टीने बघतच नाही, ती माझी चांगली मैत्रीण आहे. अरे माझं तिच्यावर प्रेम आहे पण त्या दृष्टीने नाही, एक बहीण म्हणून, एक मैत्रीण म्हणून मी तिच्यावर प्रेम करतो, पण तिने त्याचा सगळा वेगळाच अर्थ काढला आणि ही माझ्यावर प्रेम करते ते मला कधी माहितीच नव्हतं. तेव्हा जीवा म्हणतो, आता काय करायचं दादा? तेव्हा पार्थ म्हणतो, काय करायचं म्हणजे तिला आपण सांगितलं आहे, तिने तिचा डिसिजन चेंज करावा. तर इकडे नंदिनी ही तिच्या दोन बहिणींना काव्याला आणि आरुषीला सांगत असते, या घरात माझ्या आठवणी आहेत, मी माझ्या सगळ्या आठवणी इथेच ठेवून चालली आहेत, त्या आठवणी तुम्ही जपा. तेव्हा काव्या आणि आरुषी म्हणतात, हो ताई, तू अजिबात काळजी करू नकोस, तुझ्या आठवणी आम्ही जपून ठेवू. आणि त्या नंदिनीला दोघीही मिठी मारतात. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.